आज मी अतिशय सिंपल अशी रेसिपी घेऊन आली आहे, पनीरचीच रेसिपी आहे, परंतु पनीर मकई ग्रेव्ही कशी बनवायची चला पटकन तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता तुम्ही पनीरची भाजी बऱ्याच वेळा खाल्ली असेल, परंतु आज मी तुम्हाला पालक पनीर खाल्ली, तुम्ही वाटाणा पनीर खाल्ली आहे, परंतु मकई ग्रेव्ही कधी करून केली आहे का नाही ना? तर आज मी तुम्हाला मकई ग्रेव्ही कशी बनवायची, त्याच्यासाठी आपल्याला कोणते मसाले घ्यायचे आहे, इथे मिरे घ्यायचे, लवंग घ्यायचं, थोडीशी मोठी विलायची घ्यायची आणि कलमी घ्यायची आणि तीन टमाटर घ्यायचे. आता मसाला इथे मी घरीच मसाला तुम्हाला करून दाखवणार आहे, भाजीपुरताच मसाला करत आहे, विकतचा मसाला इथे आपल्याला मुळीच वापरायचा नाही आणि त्याची जाडसर अशी भरड आपल्याला करून घ्यायची आहे. आता तीन टमाटर घ्यायचे, टमाटर लाल घ्यायचे आणि टमाटरची सुद्धा आपल्याला पेस्ट अशी करून घ्यायची आहे. खूपच सोप्या पद्धतीने आहे ही भाजी आणि ही भाजी लागते खूप चांगली. तुम्ही नक्की ही भाजी एक वेळा ट्राय करून बघा. आता कणीस घ्यायचे आपल्याला, जे स्वीट कॉर्न असतात ना ते घ्यायचे आपल्याला आणि बारीक असं किसणीने आपल्याला किसून घ्यायचे, म्हणजे त्याची अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. बघा अशा पद्धतीने आता आपली पेस्ट झालेली आहे आणि पेस्ट आता मी बाजूला ठेवलेली आहे. नंतर पनीर घ्यायचं आहे, तर इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. दोनशे ग्रॅम पनीरला किती मसाला लागते त्याप्रमाणेच मी तुम्हाला भाजी सांगत आहे. आणि त्याचे आपल्याला पीसेस करून घ्यायचे, एक एक इंचाचे असे पीसेस करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही आपल्या आवडीनुसार करू शकता. अद्रक आणि मिरची याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता काय करायचं, एका कढईमध्ये तेल टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला पनीरचे पीसेस थोडे लाल झाले की लगेच आपल्याला तळून घ्यायचे आणि आपल्याला तेलातून काढून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये परत तेल टाकायचं आपल्याला आणि थोडंसं बटर टाकायचं. अर्ध तेल अर्ध बटर, कोणत्याही तेलाचा वापर करू शकता. आणि एक चमच आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं झालं की लगेच आपल्याला काय करायचं, त्यामध्ये तो मसाला टाकायचा जो आपण आता केला ना कोरडा, तो मसाला टाकायचा आणि लगेच आपल्याला होऊ द्यायचा. नंतर टमाटरची ग्रेव्ही टाकायची. इथे तीन टमाटरची आपण ग्रेव्ही केली आहे ते टाकायची आणि तेलामध्ये जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही होऊ द्यायची आहे. आता मध्यम आचेवरच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण मकई घेतली होती त्याची पेस्ट केलेली आहे ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि टमाटरमध्येच आपल्याला मकईची ग्रेव्ही आपल्याला चांगली होऊ द्यायची आहे. नंतर अद्रक आणि हिरवी मिरची याची पेस्ट टाकायची आणि तेलावर चांगली होऊ द्यायची. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही चांगली होऊ द्यायची आहे.
बघा किती सुंदर तेल सुटलं आहे. नंतर त्यामध्ये हळद टाकायचं, तिखट टाकायचं, तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं. बाकी कोणतेच मसाले त्यामध्ये आपल्याला टाकायचे नाही, कारण आपण मसाले ऑलरेडीच त्यामध्ये टाकलेले आहे आणि विकतचा पनीर मसाला मुळीच यामध्ये टाकायचा नाही. आणि नंतर तळलेले आपले पनीरचे पीसेस टाकायचे. आता यामध्ये जास्त पातळ किंवा रसा करायचा नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नको, मीडियमच असा आपल्याला रसा करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला वाटत असेल तर थोडं तुम्ही गरम पाणी त्यामध्ये टाकू शकता. बघा इतकी सुंदर आणि छान आपली मकई ग्रेव्ही पनीर झालेला आहे आणि ही चपातीसोबत पराठ्यासोबत खूप छान लागते आणि तुम्ही नानसोबतसुद्धा खाऊ शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.